मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मन. मंडळी, काल म्हणजे हनुमान जयंतीनंतरच्या दुसऱ्या दिवस म्हणजे 13 तारखेला जळगाव संग्रामपूर शेगाव म्हणजे जळगाव जामोद मतदारसंघ, या मतदारसंघातील महायुतीच्या कार्यकर्त्यांचं एक स्नेहमिलन काल काटेल धाम येथे झालं. याचे आयोजक केंद्रीय मंत्री आणि मतदारसंघाचे आमदार या दोघांचं हे आयोजन होतं. म्हणजे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव आणि जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे. निमित्त असं होतं मंडळी की गेल्या काही महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि लोकसभा निवडणुका झाल्या, प्रतापराव जाधव यांना भरपूर मताधिक्य या मतदारसंघाने दिलं. घाटावरच्या तुलनेत घाटाखाली सर्वाधिक मतं जळगाव आणि खामगाव या दोन मतदारसंघांनी दिले. त्यामुळे साहजिकच प्रतापराव जाधवांना या दोन मतदारसंघाबद्दल किंवा या दोन मतदारसंघातील मतदारांप्रती एक वेगळा भाव निर्माण झाला आणि हा भाव निर्माण झाल्यामुळे या लोकांचे काहीतरी ऋण आपल्यावर आहेत आणि ते ऋणातून काही अंशी एका ठिकाणी येऊन मनोमिलन करून, चर्चा करून, विचाराचे आदान प्रदान करून आपण पब्लिकमध्ये किंवा लोकांमध्ये किंवा तुमच्यामध्ये मतदारामध्ये मी आहो आणि तुम्ही माझ्यावर एवढा विश्वास दाखवला आणि या विश्वासापोटी मला आज केंद्रामध्ये मंत्रिपद भेटलं आणि त्यामुळे हे ज्यांनी आपल्याला एवढं मोठं केलं त्यांच्या ऋणातून मुक्त होण्याचा हा प्रयत्न काल प्रतापराव जाधव यांच्याकडून झाला. अर्थात तिथं प्रतापराव जाधव यांच्याकडून महायुतीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा म्हटल्याबरोबर महायुतीचे सर्वच पक्षाचे नेते असायला पाहिजे होते, परंतु राष्ट्रवादी बोटावर मोजा एवढं, इतर पक्ष महायुती असे ते बोटावर मोजे इतके, इव्हन शिंदे सेना सुद्धा बोटावर मोजता येईल एवढेच कार्यकर्ते होते. त्या तुलनेत काही पट कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचे होते की सातत्याने गेल्या 5 वेळा ज्या संजय कुटेंना विधानसभेमध्ये पोहोचवलं तो त्यांचा बालेकिल्ला असणारा मतदारसंघ आणि त्यामध्ये असणारे त्यांचे ते बिनीचे शिलेदार आणि त्यांच्यासोबत असणारी सर्व कार्यकर्ता मंडळी काल या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होती. त्यामुळे निश्चितच हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमात एकमेकांची चर्चा होणं, विचार प्रदान करणं हा कार्यक्रम झाला. खरं म्हणजे 10:30-11 वाजताचा हा कार्यक्रम तब्बल 1:30 ते 2-2:30 वाजता सुरू झाला, 2:30 वाजता जवळपास. मध्यंतरी या कार्यक्रमासाठी कार्यकर्त्यांचं मन रिझवण्यासाठी म्हणून एक ऑर्केस्ट्रा सुद्धा आणला गेला होता आणि या ऑर्केस्ट्रामधले काही अनेक गीतं ऐकत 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 कार्यकर्ते थांबले, पण शेवटी 12-1 1:30 वाजेपर्यंत कार्यकर्ते थांबले आणि त्यानंतर कार्यकर्त्यांनी घराचा रस्ता धरणं सुरू केलं होतं. आणि ही बाब चाणाक्ष आमदार संजय कुटेंना समजली आणि मग काय करायचं, कार्यकर्ते थांबले पाहिजे, प्रतापराव अजून आले नाहीत, घाटावरून निघले, घाटाखाली यायला त्यांना एक वेळ लागते, मध्ये तरी खामगाव शेगाव हे लोक त्यांना भेटतील, या भागाचे लोक भेटतील, त्यांना थांबवतील. त्यामुळे निश्चितच प्रतापराव जाधव यांना यायला खूप वेळ होईल, म्हणून संजय कुटेंनी ऑर्केस्ट्रा सुरू केला. आणि ऑर्केस्ट्रामध्ये काही ऑर्केस्ट्राचे जे कलाकार आहेत त्या कलाकारांसोबत त्यांनी सुद्धा तिथं आपल्या कार्यकर्त्यांना रिझवण्याचा प्रयत्न केला. आणि मग कहा तेरा याराना यारा तेरी यारी को मैंने तो खुदा जाना, मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया पलंग पे, अशा स्वरूपाची अनेक गीतं आणि काही अजून इतर गीतंसुद्धा आमदार कुटेंनी तिथं म्हणून आपल्या कार्यकर्त्यांना रिझवलं, थांबवलं. तरीसुद्धा 2, 3, 4 गाणे म्हटल्यानंतरही शेवटी काहींना असं वाटत होतं की संजय कुटे आणि ऑर्केस्ट्रा कंपनी सुरू झाली काय, असं वाटत होतं की आमदार कुटेंना सुद्धा चांगलं गाता येत होतं आणि ऑर्केस्ट्रा कंपनीसुद्धा त्यांना चांगली साथ देत होती. त्यामुळे लोकांना, प्रेक्षकांना असं वाटलं की आमदार कुटेंनी हे काय सुरू केलं. आणि त्यामुळे पुन्हा थांबून मध्यंतरी आमदार कुटेंनी असा संदेश केला की आता जेवढे इथं आहेत त्यांनी सर्वांनी आता पंक्ता धरायला हरकत नाही, जेवण घ्यायला हरकत नाही. आणि मग लागली जेवणाची व्यवस्था झाली, जेवण केलं गेलं. 700-800च्या जवळपास कार्यकर्ता मंडळी या ठिकाणी हजर होती आणि जेवणाची व्यवस्था जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 2,000 ते 2,500 लोकांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. पण तेवढी महायुतीच्या कार्यकर्त्यांची गर्दी त्या ठिकाणी दिसली नाही. मग मध्यंतरी प्रतापराव आले, फटाके फुटले, आनंदोत्सव साजरा केला आणि मग चर्चा झाल्या, भाषणं झाली. या भाषणादरम्यान प्रतापरावांनी सुद्धा आपल्यामध्ये काय कमी होतं, मतदारांनी आपल्यावर कसा विश्वास टाकला, आपल्यावर किती प्रेम केलं, घाटावरची परिस्थिती माझ्या बाबतीत कशी आहे, त्या तुलनेत घाटाखाली ही मंडळी जी आहे किती अल्पसंतुष्ट आहे, किती कमी समाधान म्हणजे कमी बाबीमध्ये समाधान मानते, काही मागत नाही, जे जेवढं दिलं तेवढंच ते गोड करतात, अशा पद्धतीची मखलाशी या घाटाखालच्या दोन्ही तालुक्यातल्या दोन्ही मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना लावून प्रतापरावांनी आपल्या प्रती किंवा आमच्या प्रती तुम्ही काय योगदान दिलं ते तुमचा मी ऋणी आहो, ऋण व्यक्त केलं. त्यापूर्वी संजय कुटेंनी सुद्धा आपल्या पद्धतीनं आपलं भाषण सांगितलं आणि या भाषणामध्ये संजय कुटेंनी एक ब्रेकिंग न्यूज, खरं म्हणजे आजच्या या व्हिडिओचा माझा हे तेच आहे. विषय तो आहे की संजय कुटेंनी जे काही ब्रेकिंग दिलं ते त्यावेळेस सर्वात महत्त्वाचं होतं की लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभा निवडणूक असो, जिल्हा परिषद निवडणूक, पंचायत समिती असो, आमदारकी असो, कुठल्याही निवडणुकीला पैशाशिवाय निवडणुका नाहीत हे अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे. मग असं असताना प्रतापराव जाधवांच्यासाठी तात्कालीन मुख्यमंत्री की ज्यांच्या कार्यकाळात खासदारकीच्या निवडणुका झाल्या ते तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी या प्रत्येक मतदारसंघाला, जिल्ह्याचे तमाम सर्व मतदारसंघ, 6-7 मतदारसंघ, की आपले प्रतापराव जाधव आपले उमेदवार निवडून आले पाहिजे यासाठी म्हणून त्या त्या ठिकाणच्या आमदारांना, अर्थात महायुतीच्या आमदारांना, इतरांना काही प्रश्नच नाही, किंवा त्या ठिकाणी आमदार हे त्या ठिकाणचे मग प्रमुख कार्यकर्ते यांच्यासाठी भला मोठा निधी, भला मोठा पैसा जिल्ह्यामध्ये देण्यात आला होता. कारण निवडणुकीच्या पूर्व चिखली आणि मेहकर या ठिकाणी झालेल्या सभातून प्रतापरावांप्रती जे काही शंका कुशंका काही ठिकाणी व्यक्त झाल्या त्यामुळे प्रतापरावांची सीट ही यावेळेस धोक्यात आहे असे संदेश मुख्यमंत्रीपर्यंत गेले होते. आणि त्यामुळे आपण आता शिंदे सेना आपला गट वेगळा आहे आणि शिवसेनेच्या उद्धव सेनेच्या उमेदवाराशी आपला फाईट आहे, त्यामुळे प्रतापराव जाधवांची नाकीनऊ येईल. कारण बऱ्याचशा गोष्टी प्रतापराव जाधवांच्या काळामध्ये त्यांच्या कार्यकाळात त्यांच्याकडून भेटी नाही झाल्या, गाठी नाही झाल्या, खामगावात तर प्रचंड कार्यकर्त्यांची नाराजी होती. ही सर्व माहिती जेव्हा मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचली त्यामुळे प्रतापराव जाधवांना ही निवडणूक धोक्याची आहे आणि म्हणून या ठिकाणी या निवडणुकीमध्ये प्रचंड पैसा द्यावा लागेल आणि मतं विकतच घ्यावं लागतील अशी परिस्थिती दिसते आहे. म्हणून मुख्यमंत्री खुद्द एकनाथराव शिंदे यांनी त्यावेळेस प्रत्येक मतदारसंघामध्ये खोऱ्यानं पैसा आणून टाकला. आता प्रतापराव जाधवांच्या कालच्या कार्यक्रमात त्यांच्या उपस्थितीत एक महत्त्वाचं ब्रेकिंग जेव्हा संजय कुटेंनी सांगितलं, त्यांनी सांगितलं की ही सीट धोक्यात आहे वगैरे वगैरे असं वाटत असताना एकनाथराव शिंदे आणि आमच्या सभेत ठिकठिकाणी सभा झाल्या आणि त्या सभेतून एकनाथराव शिंदेंनी संजय कुटेंना सांगितलं की संजय, आपली सीट आली पाहिजे आणि त्यासाठी म्हणून काय पाहिजे ते सांगा. मग प्रतापरावांच्या बाबतीत संजय कुटेंनी सांगितलं की नाही, जे जशी परिस्थिती व्यवस्थित आहे, सीट निवडून येईल, तरी पण एकनाथराव शिंदेंचा संजय कुटेवर भरोसा नव्हता, विश्वास नव्हता की नाही तुम्ही सांगता कुटेजी पण कठीण परिस्थिती होईल म्हणून तुम्हाला लागली तेवढी मदत निवडणुकीमध्ये पाठवल्या गेली. आणि कुटेंनी हे सांगितलं की तेवढी पाठवलेली निधी किंवा तेवढा पाठवलेला पैसा हा आमच्या कार्यकर्त्यांनी, सच्च्या कार्यकर्त्यांनी, भाजपाच्या कार्यकर्त्यांनी इथे मागितला नाही, घेतला नाही, वाटला नाही. आणि त्यामुळे तो उरलेला प्रचंड निधी, निवडणुकीसाठी आलेला पैसा हा उरलेला आहे, पण तो किती आहे हे संजय कुटेंनी सांगितलं नाही, आम्ही कोणी विचारलं नाही. पण या व्हिडिओतून मला ते विचारावं असं वाटतं की संजय भाऊ, तुमच्याकडे प्रतापराव जाधवांना निवडून आणण्यासाठी म्हणून किती निधी आला होता?
किती आला होता आणि आला नाही. तुम्ही मुख्यमंत्र्यांना म्हटलं की परत घ्या, पण मुख्यमंत्री सांगितले नाही, राहू द्या, गोरगरिबांच्यासाठी वापरा. तो तुम्ही वापरतही असाल, वापरले असेल कदाचित, आणि पण हे तुम्ही बोलताना कमी ठेवलं नाही की विधानानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत तुम्हाला तो पैसा कामात आला असेल. कारण बोलताना तुम्ही अगदी मोकळेपणाने, कार्यकर्त्यांमध्ये बोलताना संजय कुटे अगदी मोकळेपणाने बोलतात आणि जे नाही, जे आत आहे ते बाहेर आहे, जे तोटात आहे होटात आहे ते सगळं मोकळं होतात. त्यामुळे या ठिकाणी हा एक मोठा गौप्यस्फोट संजय कुटेंनी या सभेतून केलेला आहे की या ठिकाणी प्रतापराव जाधव यांची दानादान होत होती आणि ते दानादान होऊ नये म्हणून त्यांचे वरदहस्त असणारे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी मोठा भला मोठा निधी या मतदारसंघासाठी पाठवला होता. पण या मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांना नव्हे, खामगावच्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्या निधीची गरज वाटली नाही. खामगावला किती दिला असेल तो वेगळा भाग, चिखली मेहकर किंवा ज्या भागात महायुतीचे उमेदवार होते त्या भागात किती दिला असेल, म्हणजे महायुतीचे कार्यकर्ते किंवा त्या महायुतीचे आमदार ज्या भागात युतीचे असतील त्या भागात किती तो भाग वेगळा. म्हणजे करोडो रुपयाचा निधी हा प्रतापराव जाधवांच्या निवडणुकीमध्ये एकनाथराव शिंदेनी या जिल्ह्यात वापरला आणि त्याचंच फलित म्हणून प्रतापराव जाधवांना निवडणूक जिंकता आली असं म्हणायला हरकत नाही. पण दोन मतदारसंघ घाटाखालचे जे आहेत त्या दोन मतदारसंघाबाबतीत प्रतापराव जेव्हा बोलले त्यांनी सांगितलं की खरंच मला जेवढं काही प्रेम मिळालं असेल, जेवढं काही मतदान मिळालं असेल, टक्का मिळाला असेल, हा सर्वाधिक मोठा टक्का घाटाखालचा आहे. घाटावरच्या आमदारांनी आपल्यासाठी काय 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 प्रताप केले हे सुद्धा त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलेलं आहे. त्या तुलनेत घाटाखालचे दोन तालुके हे मला खूप मोठं प्रेम देऊन गेले असं सांगण्यास प्रतापराव सुद्धा विसरले नाही आणि संजय कुटे सुद्धा काय झालं हे सांगण्यास विसरले नाही.
तिथं एक विषय आला, तो खासदार साहेबांना माहिती नाही, मंत्री महोदयांना आज पहिल्या वेळेस सांगतोय, त्यांनाही विषय माहिती नाही आहे. म्हणजे आपल्या कार्यकर्ते बघा कशा पद्धतीनं काम करतात, पैशाची लालच नाही किंवा पैसा मिळालाच पाहिजे, पैसा नाही मिळाला तर आमच्या काम होणार नाही अशी पद्धत नाही. जे आहे त्या परिस्थितीमध्ये काम करण्याची ताकद या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेली आहे. आणि मग पैशाला खूप महत्त्व देणारे कार्यकर्ते नाही आहेत. त्यामुळे मी एक तेव्हाचा किस्सा सांगतो जो भाऊंनाही माहिती नाही. एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, मी त्यांच्यासोबत 3 दिवस माझा प्रवास होता महाराष्ट्रामध्ये, 4-5 लोकसभे मतदारसंघामध्ये आम्ही सभा घेतल्या. ते दुसऱ्या टप्प्यामध्ये, मग पहिल्या टप्प्यामध्ये जी आपली निवडणूक होती त्यावेळेस एकनाथराव शिंदे साहेबांनी काही पैसे माझ्याकडे पाठवले की कमी नाही पडले पाहिजे, तू गॅरंटी घेतलेल्या खासदार आलेच पाहिजे, पैसे किती पाहिजे. म्हटलं साहेब पैशाचं काम नाही, खासदार साहेबांजवळ जे आहे तेवढ्या नियोजनमध्ये आमचं व्यवस्थित कार्यकर्ते नियोजन करतात, आम्हाला पैशाची आवश्यकता नाही आहे. तरी त्यांनी काही पैसे 3 दिवसापूर्वी माझ्याकडे पाठवले.
पण त्या पैशातला एक रुपयाही खर्च झाला नाही, एक रुपयाही खर्च झाला नाही. त्यानंतर मी आणि ते जेव्हा आम्ही चार्टर्ड प्लेननं फिरत होतो 3-4 दिवस, मी त्यांना सांगितलं की पहिल्या खासदार साहेबांची निवडणूक झाली, सीट काय राहणार आहे? म्हटलं 100% सीट निवडून येणार आहे. मग मी त्यांना सांगितलं की हे पैसे शिल्लक आहेत जे तुम्ही पाठवले होते, हे आता कुठं द्यायचे? त्यांचं लगेच सेकंदमध्ये उत्तर होतं, संजय सीट येणार आहे ना?
दोन करायला पुन्हा बदलायचं, पुन्हा आणि ते कमी करायचं.
म्हटलं 100 नाही, मग पैसे का नाही खर्च झाले? म्हटलं जर सीट येणार तर पैसे का नाही खर्च केले तू?
मग
म्हटलं आमच्या कार्यकर्त्यामध्ये तेवढी ताकद आली की पैसा असो की नसो, कार्यकर्ते व्यवस्थित मॅनेज करणारे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे आम्हाला पैशाची आवश्यकता भासत नाही. आणि जेवढे खासदार साहेबाकडून आले त्यामध्ये चांगलं नियोजन झालेलं आहे, सीट पडत नाही आपली, सीट निवडून येणार. पण म्हणून त्यांनी एवढे पैसे माझ्याकडे शिल्लक आहे, तुम्ही पाठवले, त्याचं काय करायचं? त्यांनी एकच सांगितलं की हे जे पैसे आहे, म्हटलं कोणाकडे द्यायचे ते सांगा. त्यांनी एक सांगितलं की हे जे तुमच्याकडे पैसे संजय जमा आहे ते पैसे तुझ्याकडेच राहू दे, गोरगरीब लोक जेव्हा येतील त्यांना मदत करणे, तुझ्या विधानसभेला काम पडलं तिकडे वापर, हे पैसे आता वापस नको आहेत.
त्या स्टेजवर जाय आणि एक बॉटल घेऊन ये, एक बॉटल आहे ते शिल्लक स्टेजवरती बॉटल आणून आम्हाला देऊन कुठे शिवसेना समाजाला पत्रकार दिला
आणि ते पैसे माझ्याजवळच राहिले.
तू आमच्यासाठी
एवढा मोठ्या मनाचा नेता सुद्धा आपला मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आहेत. आणि म्हणून माझं प्रेमही तेवढंच त्यांच्यावर आहे, त्यांचंही माझ्यावर तेवढं प्रेम.
होय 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 याला सांगा.
त्यांनी पैसे वापस घेतले नाही आणि म्हणून आता सढळ हस्ते जिथं जिथं काम पडलं तिथं आपण काम करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून विधानसभेच्या वेळेस सुद्धा, आता हे तुम्हाला खोटं वाटत असेल.
मंडळी, या निमित्तानं का होईना स्नेहसंमेलन कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं काही कार्यकर्ते जरी मोठ्या संख्येने कमी असले, बऱ्यापैकी असले तरी या दोन नेत्यांना एकत्र येता आलं आणि या दोन नेत्यामधील जुगलबंदी किंवा या दोन नेत्यामधलं प्रेम, या दोन नेत्यामधील आमचे आमदार असणारे संजय कुटे डॉन आणि त्यांचे ते याराना असणारी प्रतापराव, या दोघांचा याराना हा दिसून आला. एकंदरीत कालच्या मेळाव्याने अनेकांना एक वेगळा सुखद अनुभव अनुभवायला याला.